सामाजिक समरसता. अहिल्यादेवींच्या प्रशासन पद्धतीने हे सउदाहरण सिद्ध केले की सामाजिक समरसतेसाठी संघर्षाची गरज नसते. त्यासाठी क्षमता विकसित झाली पाहिजे. हा कुणा एका वर्ण विशेषाचा अधिकार नव्हे. अहिल्यादेवींच्या शासनकाळात वंचित समाजाला संधी, प्रतिष्ठा आणि सहभागिता देऊन सामाजिक समरसता आणण्यासाठी आणि त्यांना मुख्य धारेत जोडण्यासाठी अनेक कार्य करण्यात आली. त्याची काही मुख्य उदाहरणे याप्रमाणे आहेत. दंडात्मक कार्यवाही न करता सुधारणात्मक दृष्टिकोनाचा अवलंब केला. भिल्लांच्या अडचणी समजून त्यांच्या प्रमुख व्यक्तींशी संवाद साधला आणि भिल्लांना मूलभूत सवलती देऊन त्यांना त्यांच्या नागरिक दायित्वाचे पालन करण्यासाठी प्रेरित केले. समाजाची, देशकालाची परिस्थिती जाणून घेऊन विधी आणि न्यायव्यवस्थेचे क्रियान्वयन केले. विधवांना दत्तक घेण्याचा अधिकार, संपत्तीचा अधिकार आणि तिचा विन वियोग विनियोग करण्याचा अधिकार असे कायदे लागू करण्यात साफल्य मिळवले. समाजात संघर्षरहित बदल घडवले आणि परंपरांचे निरीक्षण करून शेवटच्या घटकापर्यंत समसमान न्याय, सन्मान आणि अवसर दिले. समाजाची, व्यक्तित्वाची आणि राष्ट्राची उन्नती करणाऱ्या परंपरांचे पालनपोषण केले आणि समाजाची अवनती करणाऱ्या परंपरांवर बंदी घातली.